नमामि गंगेच्या धर्तीवर पंचगंगेचा कायापालट होणार का? प्रदूषणाचा प्रश्न ऐरणीवर. अवकाळी पावसाने नद्या प्रवाहित झाल्यानं पंचगंगा नदीतील प्रदूषित पाणी कृष्णा नदीत मिसळत आहे. यामुळे पाण्यास दुर्गंधी येऊ लागली आहे. केंदाळ व मृत मासे यामुळे पाण्याला काळा रंग आला आहे. महाराष्ट्र हद्दीतील कुरुंदवाडपासून टाकळीपर्यंत सर्वच पाणीपुरवठा योजना नदीवरती कार्यान्वित असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. सुजलाम सुफलाम असलेल्या SHIROL तालुक्याला प्रत्येक वर्षी प्रदूषणाच्या समस्येला सामोरे जावे लागते. नदीतील मासे मरू लागले की प्रदूषणाच्या प्रश्नावर चर्चा सुरू होते व पावसाळ्यात नवे पाणी आले की हा प्रश्न निसर्गाच्या कृपेने निकाली निघतो. पुढे महापुरावरती चर्चा सुरू राहते. महापुराच्या रूपाने तांबड्या तर प्रदूषणामुळे काळ्या पाण्याची शिक्षा येथील जनतेला मात्र प्रत्येक वर्षी भोगावी लागते. गेल्या 3 दशकांपासून विविध पक्षांचे सरकार स्थापन होऊन घोषणेच्या पलीकडे कोणतीही प्रगती झाल्याचं दिसून येत नाही. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.